जनीबाई सरी नायाला पाणी नाही विसनाला. प्रत्यक्ष पांडुरंग परमात्मा जनाबाईला व्यसनाला पाणी न्यायला गेले तेव्हा पांडुरंगाने जनाबाईची एक मस्करी केली. ती अशी होती की पांडुरंगाने गार पाणी घ्यायच्या ऐवजी जास्तच गरम पाणी ओतले आणि बाजूला जाऊन बसले. जनाबाईने डोक्यावरती पाणी ओतून बघितले तर मग जनाबाईला खूपच गरम लागले. तेव्हा जनाबाईने पांडुरंग परमात्माला शिव्या घालण्यास सुरुवात केली. अरे अरे विट्या विट्या मुड मायेच्या कारट्या, तुझी रांड रणकी झाली, जन्म सावित्री चुडाले आणली, तुझे गेले मडे तुला पाहुनी कारडे, तुझी रांड रणकी झाली, उभी राहुनी अंगणी शिव्या देत दासी जनी, तुझी रांड रणकी झाली. असे तर जनाबाईच्या अधिकारी महापुरुष होत्या. एवढा मोठा अधिकार तर जनाबाईचा होता. आणि जनाबाई आपल्याला नरदेहाचे महत्त्व सांगतात. ज्यांच्या पणात सेवेसाठी निवडलेला अभंग त्या जनाबाईचा किती मोठा अधिकार आहे. जनाबाई म्हणतात की मनुष्य किती दिवस जगला याला महत्त्व नाही, जगून काय केले याला महत्त्व आहे. चौ
औट हाथ का मानव देह अल्लाह ने तुझे दिया, औट हाथ का मानव देह अल्लाह ने तुझे दिया. हो खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया, खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया. के भज मन नारायण, के भज मन नारायण, के भज मन नारायण, के भज मन नारायण.
हो हाथ का मानव देह अल्लाह ने तुझे दिया, औट हाथ का मानव देह अल्लाह ने तुझे दिया. ओ खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया, खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया.
के भज मन नारायण,
भज मन नारायण, भज मन नारायण,
के भज मन नारायण.
खूप गोड असं प्रमाण दिलंय बंटीदादांनी.